सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. मंत्री राधाकृष्ण विखेंनी हे वादग्रस्त विधान केलेलं आहे, त्यामुळे नवा वाद सध्या पेटलाय. तर आता कर्जमाफी झाल्यावर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येऊ नये यासाठी विखे पाटील यांनी हे विधान केलं असं चंद्रशेखर बावनकुळे यांचं यावर म्हणणं.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं ते जाहीरच केलंय देवेंद्रजींनी की 100% आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे. परंतु तिथे तिथपर्यंत आपलं काम थांबता उपयोगी नाही. उद्याच्या तरुणांच्या भविष्याकरता तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल.
अशाच प्रकारची शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी वक्तव्य करत आहे. निवडणुकीच्या अगोदर यांनीच आश्वासनं द्यायची, कर्जमाफी करू सांगायचं, आमची मतं घ्यायची आणि जेव्हा शेतकरी संघटना एकत्र येऊन दिलेलं आश्वासन पाळा असं म्हणतायत त्यावेळी शेतकऱ्यांनाच प्रतारित करणारी आणि अपमानित करणारी वक्तव्य करायची. असंच जर चालू राहिलं तर याचा प्रतिकार करावा लागेल. किसान सभेच्या वतीने राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करत आहे.
विखे पाटलांचा बोलण्याचा वेगळाच त्या ठिकाणी म्हणणं होतं. त्यांनी सांगितलं की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे, पण त्यांनी एक महाराष्ट्रात सध्या जे काही कर्जमाफीबद्दल किंवा तीन तीन कर्जमाफी आपण केल्या त्याउपरही शेतकऱ्यावर कर्ज होत आहे. दोन गोष्टी बघितल्या पाहिजे की शेतकऱ्यावर यानंतर कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, त्याकरता काय शासनाने करायचं.
पुणे.
समजा कर्जमाफी झाली, आता यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं.